वैशाली दरेकर ज्या तुमच्या निवड तुमच्या उमेदवार आहेत त्यांच्या प्रचाराच्या संपूर्ण रॅलीच्या दरम्यान गणपत गायकवाड यांच्या पत्नी देखील त्या संपूर्ण सामील पाहायला तर भाजपचा कुठेतरी अप्रत्यक्षपणे या सगळ्या तुमच्या उमेदवाराला पाठिंबा जो आहे तो दिसून येतोय गणपतराव गायकवाड यांच्यावरती गुन्हा देखील झालेला आहे त्यांनी गुन्हा केलेला आहे आता सध्या जेलमध्ये ते सगळं शिंदेवरती खापर फोडताना पाहायला मिळतंय माहिती प्रमाण काही धार्मिक कार्यक्रम होता त्याला मान्य शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब गेलेले होते आणि त्या कार्यक्रमात आमदार श्री गणपतजी गायकवाड यांच्या सौभाग्याचे सहभागी झालेल्या होत्या धार्मिक कार्यक्रम आणि निवडणूक का अशा स्वतंत्र असतात माझ्या माहिती म्हणून त्या अशा धार्मिक कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या त्यामुळं असं म्हणता येणार नाही भारतीय जनता पार्टीचा असा पाठिंबा आहे किंवा असा छुप्पा भारतीय त्यामुळं झालेलं किंवा होईल असं मला काही वाटत नाही सर आज आनंदराव आनंदरावडसूळ यांच्या घरी राणा दाम्पत्य भेटायला जाणार खर तर आनंदराव आनंदरावडसुळ यांनी राणांना अर्थात नवनीत राणांना उमेदवारी न मिळावी याकरता जंग जंग पछाडलेलं होतं त्यांनी एक एक वक्तव्य सुद्धा केलेलं होतं की मी वेळ आली की राजकारण सोडेन पण नवनीत राणांचा प्रचार करणार नाही परंतु नवनीत राणाच अडसुळांच्या घरी भेटायला अडसूळ काही करू शकत नाही त्यांच्या सगळ्या इन्क्वरा लागलेल्या आहेत त्यांचे हात बांधून ठेवलेले आहेत त्यामुळे ते कटकली सारखे आहेत जसं त्यांचं नेतृत्व किंवा भारतीय जनता पार्टी त्यांना नाचवेल तशाच पद्धतीने त्यांना नाचावं लागेल सांगलीतून विशाल पाटील यांनी आता अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे विशाल पाटलांनी थेट रोग जो आहे तो महाविकास आघाडीचे उमेदवार असलेल्या चंद्रहार पाटलांवरतीच केला आहे चंद्रहार पाटलांना थेट त्यांनी वाळू चोर माफिया असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याचसोबत विशाल पाटील जे काँग्रेसचे एक कट्टर कार्यकर्ते आहेत त्यांनी अपक्ष अर्ज भरलाय ते म्हणतात की मी माझा अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेणार एक तर महाविकास आघाडीचा जागा वाटप झालेला आहे कोणत्या पक्षाचा जर पदाधिकारी अधिकारी जर अशा पद्धतीने निवडणूक अपक्ष लढत असेल निवडणूक काय फक्त एकाच मतदारसंघात नाहीये अठ्ठेचाळीस मतदारसंघात या महाराष्ट्रात निवडणूक आहे आणि बाकी म्हणत असाल तर मागच्या विशाल पाटील हे शेतकरी संघटनेकडून तिथं काँग्रेसकडून नव्हते आणि मला असं वाटतं काँग्रेसचं नेतृत्व या सगळ्या बाबतीत योग्य ते पावलं निश्चित उचलतील विशाल पाटील निश्चित एक चांगले कार्यकर्ते चांगलं नेतृत्व आहे याच्याविषयी काही आम्ही नाकाबूल करत नाहीच पण तो आता महाविकास आघाडीला ही जागा सुटली तर महाविकास आघाडी लढेल काँग्रेसने ती जागा स्वतःला सोडून घ्यायची होती महाविकास आघाडीमध्ये जर पाहिजे होती तर पण तसं काही झालेलं नाही त्यामुळे आता शिवसेना उमेदवार आहे चंद्र पाटील हे तिथे लढतील आणि मला असं वाटतं विशाल पाटील सुद्धा ज्यावेळेस फॉर्म विड्रॉ करण्याची वेळ तेव्हाच चंद्रहार पाटलांच्या मागे कंपनी उभं राहते आता सांगलीच्या जागेवरून कुठेतरी प्रतिष्ठेची लढाई जी आहे ती काँग्रेस आणि ठाकरेंमध्ये झालेली असल्याचा पाहायला मिळत विशाल पाटील हे वैयक्तिक टीका तुमच्या उमेदवारावरती करताना पाहायला मिळते ठीक आहे स्थानिक राजकारण असतं एकमेकांवर टीका टिपणी होत असते टीका टिप्पणी जसं आता तुम्ही आळसूळ आणि रानांचं सांगितलं आळसूळ आता सरेंडर होणार आहे टीका टिपणी केलीच होती आणि असे काय एकमेकाच्या पक्षाच्या काय एकमेकांच्या पक्षातल्या अंतर्गत लोक टीका टिप्पणी करत असतात तर निवडणुकीत हे काही फार मोठं आक्रीत घडलं असं त्याला समजण्याची गरज नाहीये मात्र विशाल पाटील यांनी असं काही भावनिक वक्तव्य केलेलं आहे की बाळासाहेबांच्या सुरुवातीच्या काळात माझ्या आजोबांनी शिवसेनेला आधार दिला वसंतदा आधार दिला ते शिवसेनेचे नेते आता विसरले आहेत असं नाही वसंतदा पाटलांचा अवगा महाराष्ट्र आणि शिवसेना आदरच करते बिलकुल आदर करते त्यांनी त्यांची पक्षाची मानली पाहिजे शिवसेनेकडे मांडण्याची काहीच आवश्यकता नाहीये दुसरा एक विषय असा आहे की अजून पवार आज इंदापूर मध्ये बोलत होते आणि जिथे व्यापाऱ्यांशी बोलत असताना त्यांनी असं म्हटलं की मी तुम्हाला हवा तेवढा निधी देतो पण आता आमचं बटन दावा कचरा बटन दावा चाल काय तुम्ही तुम्हाला हवा तेवढा निधी देतो तुम्ही बटन दाबा आ, मला असं निवडणूक आयोगाने या सगळ्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे राज्याचे अर्थमंत्री अशा पद्धतीनं प्रलोभन दाखवत असतील आणि जर बटन दाबलं तर अशा पद्धतीनं निधी मिळेल अशा पद्धतीनं सांगत असेल तर हा प्रलोभनाचा निवडणुकीतला भाग आहे राज्याचे अर्थमंत्री असं बोलत असतील तर चुकीच निश्चित शिवसेना निवडणूक आयोगाने या संदर्भात योग्य भूमिका मांडेल काम करावं आम्ही त्यांना भरघोस निधी दिलेला आहे दुसरीकडे कोल्हापूरचे जे राज्यसभेचे खासदार आहेत ते म्हणतात की कागल तालुक्यांमध्ये कागल तालुक्यातल्या काही गावांनी मला लीड दिला तर प्रत्येक गावाला पाच कोटी रुपयाचा निधी निधीचं वक्तव्य दुसरीकडे चंद्रकांत पाटील म्हणतात की तिजोरी आणि तिजोरीचा मालक अर्थात अर्थमंत्री अजित पवार हे सोबत आहेत असं त्यांची प्रलोभनाची वक्तव्य या सगळ्या वक्तव्यांना कसं पाहत कुठेतरी निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला फटका नाही पडणार जनता सुजाने राहुल गांधीच्या हेलिकॉप्टर हेलिकॉप्टरची तपासणी करणाऱ्या निवडणूक आयोगाने याही विषयाकडे लक्ष दिलं पाहिजे नसेल तर जनता सुजाने जनतेला या सगळ्या गोष्टी करतात कशा पद्धतीनं पक्षपातीपणा होतो सत्ताधारी पक्ष कशा पद्धतीनं माजल्यासारख्या गोष्टी करतात आणि निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षाच्या या माजोरीपणाला कशा पद्धतीनं डोळे झाक करतात आणि जे विरोधी पक्ष यांच्या छोट्या छोट्या गोष्टीला कशा पद्धतीने टार्गेट करतात पण जनतेच्या दरबारात या गोष्टीत आम्ही मांडत राहू जनता सुजाने निश्चित सत्ताधाऱ्यांना आणि या निवडणूक आयोगाला चांगल्या पद्धतीने योग्य ते चपरा जनताच देईल असं मला वाटतं सर कुठेतरी असं दिसत की हात आखडता घेऊ आम्ही असं पण ते म्हणताना दिसत एक प्रकारचा धमकीवजा इशारा जो आहे तो देखील आपल्याला पाहायला मिळतो आहे जर का एखादा उमेदवार पडला तर त्यानंतर सत्ताधारी हे सर्वसामान्यांना नामभरम करतील अशा प्रकारची शक्यता देखील वर्तवण्यात येत्या सहा महिन्यात पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकी हे पहा अशा पद्धतीनं निवडणुकीत सत्ताधारी सांगत असतात परंतु आतापर्यंत इतिहास आहे जनतेच्या मनात रोष असला विरोधात जायचं असलं तर कोणत्याही दबावला जनता बळीत पडत नाही परंतु बळी पडत नाही म्हणूनच अशा पद्धतीनं धमक्या प्रलोभनं सत्ताधाऱ्यांच्या वतीनं दाखवलं जातात हे सुद्धा तेवढं स्पष्ट आहे कारण त्यांना दिसतंय आपल्या विरोधात वातावरण आहे आपल्या पायाखालची वाळू सरकलेली आहे कारण सत्ताधारी ठिकठिकाणी अशा पद्धतीनं सगळ्याच ठिकाणी अशा पद्धतीनं खोटे प्रलोभनं खोटे आश्वासन निधीच्या गोष्टी जसं घरून निधी देणार आहे कुठून देणार आहे खासदारांना किती निधी असतो पूर्ण वर्षभरात पाच कोटी आमदारांना तरी बारा निधी असतो पण खासदारांना पाच कोटी जेव्हा निधी दिसू तर नाहीये आणि अशा वेळेस अशा पद्धतीनं खोट्या वल्गना प्रलोभन दाखवले भारतीय सर मनसेना कुठेतरी भाजपला भीम शर्त पाठिंबा दिलाय आणि गुढीपाडव्याच्या राज ठाकरेंनी त्याची संपूर्ण घोषणा सुद्धा केली परंतु आता मनसेचे जे नेते आहेत या सगळ्या संदर्भात बोलताना विरोधात बोलताना पाहायला मिळतायत मनसेचे जे राज्य सरचिटणीस आहेत वैभव खेडेकर जे खेड नगर परिषदेचे अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत तिथे कोकणामध्ये त्यांनी वक्तव्य केलंय की ज्या लोकांनी कोकणात मनसे संपवण्याचं काम केलं आम्हाला निवडून आणलेल्या ग्रामपंचायती फोडल्या अशा लोकांसोबत काम कसं करायचं सवाल सवाल त्यांनी उपस्थित त्यांचा बरोबर आहे वारंवार अशा पद्धतीनं या बोटावरचा थोडका या बोटावर घेणं वारंवार कार्यकर्त्यांना अशा पद्धतीनं चुकीच्या भूमिका घ्यायला भाग पाडणं आणि याच्यात कार्यकर्त्यांचा बळी जात असतो कारण कार्यकर्ते एका एक ताकदीनं एका प्वेशानं गाव पातळीवर तालुका पातळीवर जिल्हा पातळीवर लढत असताना आज मनसेनं हे मान्य केलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीवर सातत्यानं भूमिका घेतली आणि अशी विरोधात भूमिका घेतल्यानंतर संघटना काही ना काही ताकद मिळवत असते पण हीच ताकद मला वाटतं अशा भूमिकेने निश्चित असे जर वैभव खेडेकर सारखे असे अनेक आहे वैभव खेडेकर एक समोर आलेलं नाव आहे पण असे जिल्हा जिल्ह्यात असे अनेक लोक आहेत जे मनसेचे जे अशा भूमिकेला कोणत्याही प्रकारचं समर्थन देत नाही कारण जे बेसिक मनसेमध्ये जे आहेत ठीक आहे कमी संख्येने कार्यकर्त्यांना अशा पद्धतीनं भूमिका आवडत नसतात बहुजन आघाडीचे जे प्रकाश आंबेडकर ओकला उमेदवार आहेत त्यांना एम आय एम कडनं आता पाठिंबा पाठिंबा जाहीर झालेला आहे असोदुद्धी उमेशी यांनी त्या संदर्भातली घोषणा सुद्धा केलेली आहे वंचित आणि एम आय एम हे गेल्या निवडणुकीत एकत्र लढलेले होते परंतु आता हे दोन्ही पक्ष वेगवेगळे लढतात वंचित चे प्रमुख असलेले प्रकाश आंबेडकरांना अकोल्यामध्ये एमआयएमची मदत फक्त लबाड्याच्या घरचं आमंत्रण आहे मागच्या सोलापूर मध्ये सुद्धा एमआयएम आणि वंचित सोबत लढली होती एमआयएमच्या मतदारांनी बाळासाहेब आंबेडकरांचं काय केलं हे बाळासाहेबांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि लबाड्या घरचं आमंत्रण आहे जेवल्याशिवाय काही खरं होत नसतं ज्या काही थोड्या काही जागा लढते तिथं बाळासाहेबांचा पाठिंबा असावा प्रकाश आंबेडकरांचा म्हणून अशा पद्धतीनं ही गोष्ट केलेली दिसते परंतु मला वाटतं बाळासाहेब आंबेडकरांना काही सांगण्याची गरज नाही सोलापूरचा अनुभव त्यांच्यासमोर मागच्या पाच वर्षापूर्वी चांगला ताजा तावाना आहे प्रश्न असा आहे की तुमचा महाविकास आघाडीचा तिथे उमेदवार आहे जर का अशा प्रकारे पाठिंबा देण्याचा प्रयत्न होत असेल तर अकोल्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम बहुल ही संख्या आपल्याला पाहायला मिळते जी तुम्हाला पाठिंबा देतील अशा वेळी जर का ते बाळासाहेबांना पाठिंबा देतील तर जे अभय पाटील आहेत त्यांना कुठेतरी तो फटका बसताना हे पण कोणते मत एम म्हणजे काय सगळे मुसलमान काय एम मागे को असं कोणी सांगितलं तुम्हाला एम तर जसं त्या उत्तर प्रदेश मध्ये बिहार सांगतात मत कटाव पार्टी मत कटाव ओट कटाव पार्टी आहे फक्त मत खाणारी पार्टी आहे आणि एका हिशोबाने भारतीय जनता पार्टीला मदत करणारी पार्टी आहे त्यामुळं या आय भूमिका घेतली म्हणजे काय मुस्लिमांनी भूमिका घेतली असं होत नाही असं होणार नाही सर मराठा आरक्षणाचा मुद्दा काल पुन्हा एकदा कोर्टात झाला आणि त्याच्यात त्यांनी म्हटलंय की आतापर्यंत ज्या गोष्टी देण्यात आल्या होत्या त्याला तेरा जून करण्यात आलेलं आहे याकडे कसं बघतो मग कोर्टात प्रकरण आहे सरकार वेळ काढून करते आम्ही वारंवार सांगतो की मराठा आरक्षण दिलेलं आहे हे टिकणार नाही सरकारला का का निवडणुका काढायच्या निवडणुका समोर ठेवून आरक्षण जाहीर झालेलं आहे निवडणुका होईल पर्यंत कशी तरी चाल डकल करायची वेळ काढूपानं करायचा ही भूमिका सरकारची कोर्टाने सुद्धा हेच म्हटलेलं आहे आम्ही म्हटलं असतो आले राग आल्यास आरक्षणाला विरोध करतो म्हटले असते पण कोर्टाने सुद्धा वेळ काळूपणावर राज्य सरकारच्या टिप्पणी केलेली आहे आणि सुस्पष्ट आहे वेळ काढूपाना निवडणुका काढायच्या आणि पुन्हा जैशची स्थिती निर्माण अजित पवारांनी काल एक प्रचार सभेत महत्वाचं वक्तव्य केलंय सुप्रिया सुळे यांच्या संदर्भात चार दिवस सासूचे असतात तर चार दिवस सुनेचे असतात आता चार दिवस सासूचे संपलेले आहेत त्यामुळे चार दिवस असा सुनेचे येऊ द्या म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कुठेतरी शरद पवारांनाच थेट या या वक्तव्यावरून टार्गेट केलंय आपण सुनेला घरी घराची लक्ष्मी मानतो चाळीस वर्ष झाली तरी ती बाहेरची मग किती वर्ष झाल्यानंतर घरची म्हणायची असा सवालही त्यांनी उपस्थित केलेला आहे सुनिश्चित घराची लक्ष्मी असते पण या लक्ष्मीने घरातले जे कोणी असतील मग सासरे असतील नंद असतील यांच्या विरुद्ध लढलं पाहिजे असं थोडं सांगितलेलं आहे यांच्या भोंग्याला समर्थन दिलं पाहिजे असं सांगितलेलं आहे त्यामुळे चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे सासू तर कोणीच नाही तिथे नंद आहे परंतु सुनेनं सुद्धा सासऱ्यांच्या विरुद्ध लढणारा ना लढणाऱ्याला सपोर्ट दिला पाहिजे का नंदेच्या विरुद्ध लढायला सपोर्ट दिला पाहिजे का या भूमिकेचा सुद्धा विचार व्हावा पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लोकसभेच्या निवडणुका मात्र लढाई देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार अशीच होताना पाहायला मिळत आहे दोन दिवसापूर्वी मुंडे पाटलांचा पक्ष प्रवेश झाला आणि काल ज्या उत्तमराव जानकर यांनी देवेंद्र फडणवीस यांची नागपूर येथे भेट घेतली होती तेच उत्तमराव जानकर आज यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आणि मार्सिलस विधानसभेसाठी शरद पवार यांच्याकडून उत्तमराव जानकर यांना शब्द सुद्धा दिला अशी माहिती समोर येते आहे उत्तमराव जानकर शरद पवार यांच्या गळाला लागल्याची माहिती मिळत आहे आताची लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची आहे भारतीय जनता पार्टीचा मोजोरपणा त्याच्या विरोधातली लढाई आहे किंवा दोन व्यक्तीची लढाई नसते पवारसाहेबांची असेल किंवा देवेंद्रजींची असेल व्यक्तीची लढाई कधीच नसते विचाराची लढाई आहे प्रवृत्तीची लढाई आहे म्हणून मला असं वाटतं याला व्यक्तिगत लढाई म्हणणं चुकीचं होईल त्याच्या पद्धतीनं राजकीय सारेपाठ मांडत आहे या राजकीय सारेपाठात शेवटचा की जसं सांगलीचा त्याला अजूनही आहे तसा दक्षिण मध्य मुंबईचा एक तिढा आहे आज सकाळीच तुमच्या पक्षाच्या माहिती समोर आली की दक्षिण मध्य मुंबईत अनिल भाई जे तुमचे अनिल उमेदवार आहेत त्यांना अद्यापही त्यांचा प्रचार राहतात किंवा त्यांच्या प्रचारात काँग्रेस जी ती पूर्णपणे उतरलेली नाही काँग्रेसची धारावी किंवा आजूबाजूच्या परिसरात या ठिकाणी ताकद आहे त्या ठिकाणी अद्याप आणि देसाईंना पोहोचवण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून केला गेला नाही या संदर्भात काय आता नेमकं चर्चा सत्र सुरू पहिली गोष्ट शिवसेना सगळ्या ठिकाणी पोहोचलेली आहे धारावीत पण घरोघर शिवसेना पोहोचलेली आहे त्यामुळे असं समजायची गरज नाही यांनी हे नाही केलं आणि त्यांनी प्रचार नाही केला शिवसेनेची संघटनेची ताकद आहे घरोघरी पोहोचण्याची गटप्रमुखापासून तर विभागप्रमुख पण आहे या माध्यमातून अनिल देसाई घरोघरी पोहोचलेले आहे आता राहिला काही ठिकाणी निश्चित एखादा कार्यकर्ता एखादा नेता आता सहभागी झाला नाही म्हणून पक्षच सहभागी झाला नाही असं होत नसतं शेवटी जनतासुद्धा त्या त्या पक्षाच्या विचारसरणीला मानत असते आणि त्या विचारसरणीच्या मागे असलेले लोक तो उमेदवार महाविकास आघाडीचा असेल त्याच्या मागे उभे सर तुमचे एकेकाळचे सहकारी आणि आताचे कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील यांनी एक महत्वाचं वक्तव्य केलं की सुरतला नेण्यासाठी गिरीश महाजन स्वतः माझ्याकडे आलेले होते मला घेऊन जायला परंतु मी सुरतला नेण्यासाठी परंतु मी अँब्युलन्स मधनं गेलो असं त्यांनी एक भरसभेत वक्तव्य केलं हे <laughs> लोक कसे पळून गेले कशी गद्दारी केली हेच सांगतात एक एक कथा हीच यांच्या कथा सांगतात आम्ही जेव्हा सांगत होतो तेव्हा खोटं वाटत होतं कोणी अँब्युलन्सला गेलं कोणी चोरून गेलं कोणी लपून गेलं कोणी खोटं सांगून गे गेलं कोणी फसवून गेलं ती कथा समोर येतात आणि भारतीय जनता पार्टीने शिवसेना फोडण्यासाठी प्रयत्न केले याचे पुरावे पुरा नुसतं गुलाबराव पाटलांनाच मध्ये नेलं आणि आमच्याकडे ने, उदय सिंग राजपूत जे आमदार आहेत त्यांच्या घरी स्कॉर्पिओ भरून नोटाचे गठ्ठे पाठवले होते त्याचा तर साक्षीदार मी स्वतः आहे त्यामुळे या लोकांनी शिवसेना फोडण्यासाठी अतोनात प्रयत्न केले आता फळ भोगतील एवढी शिवसेना फोडली एवढी राष्ट्रवादी फोडली तरी काय हाय तुमचे शिवसेना राष्ट्रवादी एवढं सगळं सोबत तुम्ही तयारी केली असते पण आता तुम्ही तुम्हाला तर पावलो पावली हिंचलिंच लढावं लागतं अशा प्रकारची स्थिती कारण जनता तुमच्या विरोधात छगन भुजबळ यांनी आज नाशिकमध्ये बोलताना असं म्हटलंय की महायुतीला त्यांनी म्हटलंय की ज्याला जागा सोडायची त्याला सोडा पण वीस मे च्या आधी जागा सोडा चांगलं <laughs> बोलले ते कारण जागाच्या विषयी आता बऱ्याच ठिकाणी काही उमेदवारांचा विषय आमच्या उमेदवाराचा प्रचार अर्ध्याच्या पुढे गेलेला आहे आणि यांचे अजून उमेदवार सुद्धा जाहीर झाले नाही त्यामुळे त्यांची भूमिका उद्योगाची भूमिका असं मला वाटतं <laughs> की भूमिका योग्य मांडली गरजा हिंदुस्तान चॅनलला ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा